आपल्यापैकी बऱ्याच जणांनी स्कॅम नाईन्टीन नाईन्टी टू पाहिलाच असेल, ज्यामध्ये हर्षद मेहता नावाच्या एका माणसाने शेअर मार्केटमध्ये असा काही घोटाळा केला की सेन्सेक्स एका दिवसात पाचशे सत्तर अंकांनी कोसळला आणि लाखो गुंतवणूकदारांचं कंबरडच मोडलं. त्या घटनेनं सगळं जग हादरलं होतं. असंच काहीसं आताही घडलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि त्याचा परिणाम जगभरातील शेअर मार्केटवर झाला. भारतातही सेन्सेक्स आणि निफ्टी कोसळले. त्यांच्या कोणत्या निर्णयामुळे शेअर मार्केट कोसळलं? हे शेअर मार्केट कोसळणं म्हणजे नक्की काय आणि भारताच्या शेअर बाजारात याआधीही कधी कधी अशा मोठ्या पडझडी झाल्या आहेत, हे सगळं आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आधी समजून घेऊ शेअर मार्केट कोसळतं म्हणजे नक्की काय होतं. शेअर मार्केट कोसळणं म्हणजे काय हे समजून घ्यायचं असेल तर आपण एक सोपं उदाहरण पाहू. समजा तुम्ही बाजारातून एक फळ विकत घेतलं ज्याची किंमत शंभर रुपये, पण अचानक काही कारणाने त्या फळाची मागणी कमी झाली आणि त्याची किंमत आता ऐंशी रुपयांवर आली. आता तुमचं वीस रुपयांचं नुकसान झालं, बरोबर ना? शेअर मार्केटमध्येही असंच काहीसं होतं. जेव्हा एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी करणारे लोक कमी होतात आणि विकणारे जास्त होतात तेव्हा त्या शेअरची किंमत खाली येते. आणि जेव्हा असं मोठ्या प्रमाणावर सगळ्या कंपन्यांच्या शेअर्स बाबत होतं तेव्हा सेन्सेक्स आणि निफ्टी सारखे निर्देशांक घसरतात. यालाच आपण म्हणतो शेअर मार्केट कोसळलं. आता पाहूया ट्रम्प यांच्या निर्णयामुळे मार्केट कसं पडलं. आता प्रश्न येतो, ट्रम्प यांच्या निर्णयाचा याच्याशी काय संबंध? तर ट्रम्प यांनी नुकतंच जाहीर केलं की भारतासह अनेक देशांमधून अमेरिकेत येणाऱ्या वस्तूंवर मोठं आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लावलं जाणार आहे. भारतावर सव्वीस टक्के आणि काही देशांवर तर चौतीस टक्क्यांपर्यंत शुल्क लादण्यात आलं. याचा अर्थ असा की भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तू महाग होतील. मग काय, भारतीय कंपन्यांची निर्यात कमी होईल, त्यांचा नफा घटेल आणि परिणामी त्यांचे शेअर्स पडतील. याचा थेट परिणाम आपल्या शेअर मार्केटवर झाला. उदाहरणच घ्यायचं झालं तर I T आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील कंपन्यांचे शेअर्स जबरदस्त कोसळले. आशियाई बाजारातही याचा मोठा परिणाम दिसला. जपानचा निक्केई निर्देशांक तर तब्बल आठ टक्के घसरला. पण हे सगळं एका रात्रीत झालं नाही. ट्रम्प यांच्या या घोषणांमुळे गुंतवणूकदारांमध्ये भीती पसरली. त्यांना वाटलं की आता जागतिक व्यापारावर परिणाम होईल आणि त्यांनी आपले शेअर्स विकायला सुरुवात केली. अमेरिकेच्या बाजारातही मोठी घसरण झाली आणि त्याचा परिणाम भारतावरही झाला. विशेषतः ऑटो सेक्टरला मोठा फटका बसला. ट्रम्प यांनी आयात होणाऱ्या गाड्यांवर पंचवीस टक्के शुल्क लावलं. यामुळे ऑटो कंपन्यांचे शेअर्स धडाधड कोसळले. पण हे असं पहिल्यांदा झालेलं नाही. इतिहासात पाहिलं तर अनेकदा शेअर मार्केट मोठ्या प्रमाणावर पडलेल्याच्या घटना आहेत. आता आपण भारताच्या शेअर बाजारातील पाच मोठ्या ऐतिहासिक पडझडी जाणून घेऊ. नंबर एक वर आहे हर्षद मेहता घोटाळा नाईन्टीन नाईन्टी टू. या स्कॅमवर आधारित सिरीज तुम्ही कदाचित पाहिलीही असेल.
हा तो काळ होता जेव्हा हर्षद मेहता नावाच्या एका व्यक्तीने शेअर मार्केटमध्ये मोठा घोटाळा केला. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी सेन्सेक्स थेट पाचशे सत्तर अंकांनी घसरलं, म्हणजे बारा पॉईंट सात टक्क्यांची पडझड आणि यामुळे लोकांचा बाजारावरचा विश्वासच उडला. नंबर दोन वर केतन पारेख घोटाळा दोन हजार एक. डॉट कॉम बबल फुटल्यानंतर आणखी एक धक्का बसला. केतन पारेख यांनी बाजारात गैरव्यवहार केले आणि दोन मार्च दोन हजार एक रोजी सेन्सेक्स एकशे शहात्तर अंकांनी म्हणजे चार पॉईंट तेरा टक्क्यांनी खाली आला. याने गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान झाले. नंबर तीन, इलेक्शन शॉक क्रॅश दोन हजार चार. सतरा मे दोन हजार चार रोजी युपीएचा अनपेक्षित विजय झाला आणि बाजारात गोंधळ उडाला. सेन्सेक्स मध्ये अकरा पॉईंट एक टक्के घसरण झाली. इतकी मोठी पडझड झाली की दिवसभरात दोनदा ट्रेडिंग थांबवावं लागलं. नंबर चार, ग्लोबल क्रॅश दोन हजार आठ. अमेरिकेत लेहमन ब्रदर्स नावाची कंपनी दिवाळखोरीत गेली आणि त्याचा फटका जगभर बसला. एकवीस जानेवारी दोन हजार आठ रोजी भारतात सेन्सेक्स एक हजार चारशे आठ अंकांनी म्हणजे सात पॉईंट चार टक्क्यांनी कोसळलं. नंबर पाच, कोविड नाईन्टीन लॉकडाऊन क्रॅश दोन हजार वीस. ही घटना तुम्हाला आठवत असेलच. तेवीस मार्च दोन हजार वीस रोजी देशभरात लॉकडाऊन जाहीर झालं आणि सेन्सेक्स तब्बल तीन हजार नऊशे पस्तीस अंकांनी म्हणजेच तेरा पॉईंट दोन टक्क्यांनी पडलं. ही भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी घसरण ठरली. ट्रम्प यांच्या या निर्णयाने शेअर मार्केटवर मोठा परिणाम झाला, हे तर खरंय, पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हा तात्पुरता धक्का आहे. भारताची अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि आपण यातून लवकरच सावरू शकतो. पण तरीही इतिहासातून आपण हे शिकायला हवं की बाजारात अशा पडझडी होतच राहतात. त्यामुळे गुंतवणूक करताना नेहमी सावध राहा आणि जास्त माहिती घ्या. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता का? आणि या झालेल्या मार्केट क्रॅशमुळे तुमचंही नुकसान झालंय का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की सबस्क्राईब करा.